नंदुरबार जिल्ह्यातील जलजीवन मिशन कार्यक्रम कागदावरच. धडगावच्या सेलदा गावातील महिलांचा पाण्यासाठी जीवघेणी पायपीट प्रवासीची कसरत. नंदुरबारच्या अक्राणी तालुक्यातील सेलदा गावातील महिलांना हंडाभर पाण्यासाठी करावी लागते डोंगर दऱ्यातून कसरत. सेलदा गावातील महिलांचा पाण्यासाठी भटकंती. एकीकडे हर घर नल, नल से जल म्हणून घोषणा दिल्या जातात, पण सातपुड्यातील वास्तव काही वेगळेच. दुर्गम भागातील जलजीवन मिशन कार्यक्रम फक्त कागदावरच राहिले आहेत. पाणी मात्र पोहोचले नाहीत. गावचे सरपंच बाईसुद्धा पाण्यासाठी भटकंती करीत आहेत. Suhas Valvi, news time, Akkalkuwa.
हे 1-1.5 किलो सेटे मीटो गाटम दखा पाणी लावतला मु. ते वाटे अर्ध देगडो वाटे पी जातला. ओतरुक तोरास आमु होयणे होंडुलो. ते आज पंपा खणावणा ते आने तुमर काई अधिकार से करीन फरसवाला दोकू देतला, पंपा नी खणी आपतला. त्याच्यावर आमर कोतरुक तोरास है. आज आमु पाणी काढीन आपी दे, आमर भगवान तू समजीन चालतला आमु. ओतरुक आमरी हाल पौडोईली. आमदार बी तूच, खासदार बी तूच, आमरा मुंडन जुटा उदरी गईला, मुंड आणि पाणी बरोबरी. आमरा गाव तो आपुसी गईलो आज, त्याच्यावर आमु तू आमदार बी तूच, खासदार बी तूच.
मी राजेंद्र नार्या पावरा, मी शेलदा रन, शेलदावालू से. आणि आमरी ओली समस्या से, आमु 50 ते 60 वर्ष, 97-98 सालीपासून इना शेलदामा रहणे हंडरेला. ते आज लगन आमरा शेलदाम काहीच विकास निमदे ओहलो देखाईत रे दादा आमु हो. आमरी ओहली परेशानी से, खूब माणहम परेशानी. नी पाणीन ठिकाणो, नी राहणीमानन ठिकाणो आमरो. ओहली समस्या से आमरी के काही पिढी पलटी गई, तहा लगन आमरा शेलदाम काहीच विकास निमदे देखाईतलो. ते आमरी करता निका नी कुणी काल्लूच पुढारी लक्ष नी देणे देखाईतलो. ते आमरी अतरीच अपेक्षा के भाई आमु सरकारम गणतीम जे निमदे करीन आमरी करता सरकारन लक्ष निमदे देखाईतलो आमरी खेरे. ते आमरी अतरी मोठी समस्या असून कुणी लक्ष नी देतलो. ते आमु काई पल्ली खेर आमरी परियाज निमदे देखाईतले. आमु जीवणे करता आमरी वाटूज निमदे पडतले होली देखायणे मावतला दादा आमु. ते आमरी करता खूप भावी पिढी आज वंचित पुऱ्या रही जातला आमरा गावा हो. नी शाळा हने दुर्गम भाग असल्याने आमरे करता कुणीच लक्ष निमदे देतलो ते आमु डायाज वंचित ते पुऱ्या बी तिन्ही वंचित बागामा देखायतला. ते आम खूप पाणी समस्या देखायतले, वाटेन समस्या देखायतले, नी शाळान समस्या देखायतले. आमरा शेलदामा कठीण समस्या देखायतले दादा. आमरे आमु मतदान जदी हावे तेदी होतरा एक दू तरमरी हाविन कही दे तेदी तो हो भाई आज यू कई दिन गई ते करहे एरो पक्षा मामू रहीतला. ते कई दिन जाये ते दिन फिरिन कोण लक्ष निंदे देतलो दादा आमरी करता. ते आमु आज लगण जो वंचितच.
आमु अंगणवाडी सेविका शेलदा बेडीपाडामा आमु पाणीमुळे अडचण आवतली. म्हणजे आहार बनवणे पाणी जुतलो, पुऱ्या पाणी जुतलो. पाणी नसल्याने आमु अंगणवाडीमा पुऱ्या हादणे हे अपूर्ण पडतलो. पाणी सर येत तो आहार बनवणे पुऱ्या पाणी कमी पिण्या वेण्या जास्ती. पाणी नसल्याने पुऱ्या हा अंगणवाडीमा बुलावणे हमू शक्य नाही रहितलो. पाणी जायते तारण ताखी सोय
मतदान आव गयू फट दिने दादा बाबा करता आवतला आणि मतदान वीती गई ते फिरीन बुलावणे लोगा राजी निमदे. आज मतदान करते आया बाबा दादा वनता आवतला. आज आमु काहींनी करी आपतला, नी पाणी सोय करी आपतला सरकार, नी वन पट्टा करी आपतला सरकार, तर आमु काजाईन मन नुजू तो.